सांगितलं की आज कोणाचंच तिकीट नाही. आज आम्ही गोकुंदा सर्कलमध्ये मी आहे, प्रकाश दादा आहे, असे 10-12 मेन कार्यकर्ते तिथं गोकुंदा सर्कलमध्ये तिकीट मागायला, पण आज पण आमचं तिकीट कोणाचं फिक्स असं ताईनं आम्हाला कोणाला सांगितलं नाही. त्यामुळे मी प्रत्येक कार्यकर्त्याला सांगितलं की बाबा, आज कोणाचं तिकीट फिक्स नाही असं तुम्ही गैरसमज करून एखादा माणूस, व्यक्ती जर आपल्या पक्षात येत असेल, पक्षाची ताकद वाढवत असेल आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जिल्हा परिषद महत्वाच्या आहेत, त्याच्यापेक्षा बी कपिल नाईकाची आणि ताईची ताकद वाढवण्यासाठी एक एक माणूस जर आपल्या पक्षात येत असेल तर हे अभिमानाची गोष्ट आहे. आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यांना सांभाळून घेतलं पाहिजे, एकत्र काम केलं पाहिजे. तिकीट कोणालाही मिळेल, तिकिटाची आज कोणाची बी, आता उदाहरण दिलं गोकुंद्याचं, तर तिकीट असं कोणाचं फिक्स नाही. त्यामुळे कपिल नाईकाला आणि ताईला आपल्याला जर आमदार खरंच निश्चित बघायचं असेल तर जितके कार्यकर्ते आपल्याला वाढतील, आपला पक्ष कसा वाढेल याच्याकडे सर्व कार्यकर्त्यांनी लक्ष दिलं पाहिजे, त्याच्यात भेदभाव न केला पाहिजे. जर खरंच आपल्याला श्रद्धांजली साहेबाला द्यायची असेल, साहेबाला खरंच गेल्यानंतर वाटलं पाहिजे की माझे कार्यकर्ते एकनिष्ठेने माझ्या कुटुंबाच्या, कपिल नाईकांच्या आणि बेबी नाईकांच्या मागं एकनिष्ठेने उभे आहेत आणि ताकदीने त्यांच्या सोबत आहेत. हे खरोखरच त्या दिवशी साहेबांची खरी श्रद्धांजली आपण देऊ, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.